अर्धा कप तीळ लो टू मिडियम फ्लेमवरती भाजून थंड करून घेऊ. अर्धा कप शेंगदाणे लो टू मिडियम फ्लेमवरती खमंग भाजून थंड करून घेऊ. दोन टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. लो फ्लेमवरती थोडंसं भाजून थंड करून घेऊ. भाजून घेतलेले शेंगदाणे सालं काढून घेतलेले आहे. शेंगदाणे आणि तीळ बारीक करून घेऊ. प्लेटला साजूक तूप लावून घ्यायचं, म्हणजे वडीचं मिश्रण तयार झालं की लगेचच प्लेटमध्ये घालून पसरून घेता येतं. एक टेबलस्पून साजूक तूप आणि एक कपपेक्षा थोडा कमी गूळ बारीक तुकडे करून घेतलेला आहे. हा साधा गूळ घेतलेला आहे. हे मिश्रण गरम असतानाच प्लेटमध्ये काढून दाबून वड्या कट करून घेऊ. मकर संक्रांतीसाठी खास तीळ आणि शेंगदाण्याच्या खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.